आता मी आहे गडहिंग्लजमध्ये, आपल्यासोबत आहेत या मतदारसंघाचे आमदार आणि राज्याचे जलसंपदा मंत्री हसन मुश्रीफ. मुश्रीफ साहेब, स्वागत आहे तुमचं. यावेळची निवडणूक वेगळ्या रंग अंगाने जाते, वेगळ्या ढंगाने जाते, कसा सामना असणार आहे?
नाही, आमच्या मतदारसंघामध्ये पारंपरिक दोन गट आहेत. पक्ष हे फारसे म्हणजे कमी असतात, परंतु राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा मी उमेदवार आहे आणि गेली पंधरा वर्षे मी या विभागाचं नेतृत्व करतोय. मी आमदार आहे आणि राज्याच्या मंत्रिमंडळामध्ये चौदा वर्षे मी मंत्री आहे. आणि दुसरे जे विरोधक आहेत हे सातत्याने पक्ष बदलणारे दलबदलू म्हणून त्यांची प्रतिमा आहे. त्या दोघातच आमच्यात लढत होईल, शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस.
मतदारसंघामध्ये फिरत असताना एक दोन समस्या आम्हाला जाणवल्या, त्याचे फोटोग्राफ्स मी तुम्हाला दाखवतो. एक गडहिंग्लज शहरात गेल्यानंतर जे हिरण्यकेशी नदीच्या इथला घाट आहे आणि त्या घाटाच्या इथे सांडपाणी मिसळलं जात आहे. त्याचबरोबर हा एम I D सीचा प्रलंबित प्रश्न, त्या ठिकाणी एकच फक्त राईस मिल चालू आहे आणि ही जमीन शेतकरी अजून कसतायत, तर त्याचं पुढे काय केलंय,
नाही नाही मला माझ्या मतदारसंघामध्ये अशी प्रलंबित विकास कामं शोधावी लागतील, त्याच वेळी ती सापडतील. आणि जो एम I D C आहे त्यामध्ये ग्रॅमॅक्स म्हणून एक कंपनी आहे, त्याला ही जागा दिलेली होती आणि ती ग्रॅमॅक्स कंपनीनं आपला उद्योग उभा केला नाही म्हणून एम I D सीने त्याला जमीन काढून घेण्याची नोटीस दिली, परंतु ते उच्च न्यायालयात गेले आणि त्याला ती प्रलंबित आहे. आता ती जमीन काढून घेणं आणि मोठे उद्योग आणणं हे मला पुढं काम करावं लागणार आहे. आणि असे जे छोटे छोटे जे विकासाचे अजून अद्याप प्रलंबित कामं आहेत ती मला पूर्ण करावी लागणार आहेत.
यापेक्षा काय अजून करणं अपेक्षित होतं?
माझ्या संघा मतदारसंघामध्ये नव्वद टक्के रस्ते, मी आजही तुम्ही जाऊन बघून या, नव्वद पंच्याण्णव टक्के रस्ते चांगले आहेत. खड्डे जे पडलेले होते ते पूर्णपणे भरून घेण्याचं सुद्धा मी कारवाई सुरू केलेली आहे. मला वाटतं रस्ते जाळं चांगलं तयार केलेलं आहे, पक्के रस्ते, दर्जेदार रस्ते करण्याचा प्रयत्न आपण माझ्या मतदारसंघात मी केलेला आहे.
दुसरा महत्वाचं की जिल्ह्याचं राजकारण म्हणून टोलचा प्रश्न जोरदार गाजला. तुमच्या मतदारसंघातल्या लोकांना दररोज कोल्हापूरला काही ना काही कामानिमित्त जायला लागतं, टोल तर द्यावा लागतोय, त्याचा पाठपुरावा कसा केलाय?
ज्यावेळा प्राध्यापक एन डी पाटील हे उपोषणाला बसले आणि एक जिल्ह्यामध्ये तशा प्रकारचे माहोल तयार झालं, त्यावेळी मी आणि गृहराज्यमंत्री सतीश पाटील यांनी पंचंगीत बोलवण्याचा निर्णय घेतला. त्याचं मूल्यांकन केलं. मूल्यांकन करून किती रक्कम आहे हे कळल्याशिवाय होईल, परंतु आचारसंहितेमुळे आपण करू शकलो नाही. आणि थोडंसं नगरविकास विभागानं सुद्धा तशी अनास्था दाखवली. परवा ज्यावेळी जाहीर सभा झाली राष्ट्रवादीची पहिली, त्यावेळा राज्याचे तत्कालीन उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी सांगितलं, सत्ता आम्हाला द्या, नव्वद दिवसाच्या आत आम्ही टोल रद्द करतो.
यावेळचे काय मुद्दे असणार आहेत निवडणुकीत, काय मुद्दे घेऊन तुम्ही जनतेसमोर जाणार आहात?
हे विशेष सहाय्य खाते मी स्वतः मागून घेतलं आणि त्यामध्ये संजय गांधी निराधार जी योजना आहे, जी एकोणीसशे ऐंशी साली बॅरिस्टर अंत्री साहेबांनी चालू केली, मी एकोणीसशे नव्याण्णव साली मंत्री झालो, आमदार झालो आणि खातं मी स्वतःकडे मागून घेतलं आणि इतका परिणामकारक ती राबवली आपण. म्हणजे माझी विधवा भगिनी आहे, परित्यक्त्या भगिनी आहे, अपंग बांधव आहेत, पासष्ट वर्षाच्या वरचे जे ज्येष्ठ नागरिक आहेत की त्याला मुलं बघत नाहीत, मुलं असली तर त्यांना देऊ नये असा नियम होता, तो मी बदलला. आणि पासष्ट वर्षाच्या वरच्या किती मुलं असली, शासकीय सेवेत नसतील तर आईला सहाशे, वडिलाला सहाशे, अशी बाराशे रुपये देणारी श्रावणबाळ नावाची योजना आपण आणली आणि माझं राज्यभर नाव श्रावणबाळ पडलं. त्या विधी न्याय खात्यामध्ये पब्लिक ट्रस्ट खाली नोंदणी झाली जे धर्मादाय दवाखाने आहेत, आता मुंबईमध्ये जसलोक, लीलावती, हिरानंदानी, सैफी, ब्रीच कॅन्डी हे सगळे धर्मादाय आहेत. यांना फार आपण सवलती दिल्या आहेत, जमिनी मोफत दिल्या आहेत, वीज पाणी याच्यामध्ये सवलत दिलेली आहे, एफ एस आय वाढवायला आपण त्यांना परवानगी दिलेली आहे, इन्कम टॅक्स, सेल टॅक्स त्यांना माफ आहे, कस्टम ड्युटी ऑक्ट्रॉय आहे त्यांनी आश्रय मशिनरी. आणि जो गरीब समाजातला जो गरीब आहे त्याला दहा टक्के तुम्ही मोफत उपचार करा असा आपला कायदा होता. आता गरीब माणसाला जर हृदयविकार झाला, ऑपरेशन करायची पाळी आली, मेंदू, मणका, किडनी, कॅन्सर, तर लाख, दोन लाख, तीन लाख, चार लाख गरीब माणसं आणणार कुठे एका वेळेला? दागदागिने विकून, जमिनी विकून, घरं विकून सुद्धा एवढे पैसे जुनी करू शकत नाहीत. आणि मग मी कायदा आणला, मी विधानसभेमध्ये बिल आणलं की असे जे दवाखाने आहेत त्यांचे जे मालक त्यांनाच आपण तीन महिन्याची सत्व शिक्षा आणि पंचवीस हजार रुपये दंड करण्याचा कायदा केला. आणि या बारा तेरा वर्षामध्ये लाखो लोकांची ऑपरेशन ही मोफत व्हायला लागली. जवळजवळ आमच्याकडे दहा पंधरा हजार मोफत ऑपरेशन झाली. आज ही मी दर आठवड्याला पन्नास पेशंट मी मुंबईला घेऊन जातो. दहा माणसं मी पगारावर ठेवली, आमदार निवासची खोली भाड्याने घेतली कारण मला बंगला असल्यामुळं. आणि या सगळ्या दवाखान्यामध्ये घेऊन मी त्यांना ऑपरेशन करून सुखरूप आणून सोडतो.
मला सांगा की यावेळची निवडणूक ही साधारणतः प्रत्येक मतदारसंघात राज्यातल्या चौरंगी पंचरंगी अशी होताना दिसते, काय चित्र असेल तुम्हाला वाटतं?
घटस्थापने दिवशीच या सगळ्यांचा घट बसलेला आहे. आता मला वाटतं राष्ट्रवादी कॉंग्रेस पक्ष एक नंबर राहील, कारण आमच्याकडे असे प्रबळ जनमानसात असणारे असे आमदार उमेदवार असल्यामुळं वाटतं एक नंबरला राष्ट्रवादी कॉंग्रेस पक्ष येईल.
खूप शुभेच्छा तुम्हाला मुश्रीफ साहेब या सगळ्या निवडणुकीमध्ये. नंतर एक ब्रेक घेऊ, ब्रेक नंतर परत भेटू.